T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
उरुळी देवाची गावातील नव्यानं झपाट्यानं विकसित झालेल्या आदर्शनगर परिसरातील सगळे रस्ते अतिशय दयनीय आणि चिखलमय झाले असल्यानं नागरिकांना येण्या जाण्यासाठी प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. आदर्शनगरमध्ये अनेक रस्त्यावर अजून खडीकरण आणि डांबरीकरण न झाल्यानं या ठिकाणी पावसाच्या दिवसात रस्त्यावर पाणीच पाणी साचलेले आपल्याला पाहायला मिळते. उरुळी देवाची गाव पुणे महानगरपालिका हद्दीत समाविष्ट होऊन अनेक वर्ष होऊन गेले असले तरी उरुळी देवाची येथील आदर्शनगरकडे पूर्णपणे पुणे महानगरपालिका प्रशासनाचं दुर्लक्ष झाल्याचं दिसून येत आहे. इतक्या वर्षाच्या काळात या परिसरात म्हणावा एवढा विकास या परिसराचा न झाल्यानं या ठिकाणी अनेक नागरी सुविधांचा अभाव असल्याचं प्रकर्षानं जाणवत आहे. उरुळी देवाची येथील आदर्शनगरमध्ये सध्या जमजम कॉलनी परिसरात येण्या जाण्यासाठी रस्त्याची प्रचंड अडचण झाली असून या कच्च्या रस्त्यावर पावसामुळे प्रचंड खड्डे पडले असून रस्ता पूर्णपणे चिखलमय झाला असल्यानं नागरिकांना दुचाकी वाहन देखील घेऊन जाणं मुश्किल झालंय. याच रस्त्यावरून पिण्याच्या पाण्याचे टँकर देखील येत असतात, परंतु चिखलमय रस्त्यामुळे गेली दोन ते तीन दिवस पिण्याच्या पाण्याचे आणि वापरण्यास येणाऱ्या पाण्याचे टँकर देखील न आल्यानं नागरिकांची प्रचंड गैरसोय झाली आहे. तसेच लहान मुलांना शाळेत जाणं देखील मुश्किल झालं असून नागरिकांना आपल्या चारचाकी आणि टू व्हीलर गाड्या दुसरीकडे लावून घरापर्यंत चालत जावे लागतंय. तरी लवकरात लवकर या चिखलमय रस्त्याची दखल घेऊन रस्त्यावर मुरुम आणि खडी टाकून कमीत कमी रस्ता येण्या जाण्यास योग्य करून मिळावा अशी मागणी जमजम कॉलनीतील नागरिकांनी केली आहे. तसेच आदर्श नगरमधील सूर्यमुखी गणपती मंदिर आणि तिरंगा चौक या देखील रस्त्यावर प्रचंड खड्डे आणि चिखल झाला असल्यानं नागरिकांना रस्त्यावरून चालत जाणं देखील मुश्किल झालंय. या रस्त्यावरून टू व्हीलर चालवणं देखील मुश्किल झालंय. याच रस्त्यावर खाजगी तीन शाळा असल्यानं लहान मुलांना याच रस्त्यावरून ये जा करावी लागत असल्यानं मुलांना देखील जीव मुठीत धरून चालत शाळेत येणं जाणं करावं लागतंय. अनेकदा तर लहान मुले या चिखलात देखील घसरून पडल्याचं पाहायला मिळालंय. त्यामुळे सूर्यमुखी गणपती मंदिर ते तिरंगा चौक या देखील रस्त्यावर मुरुम आणि खडी टाकून नागरिकांना ये जा करण्यासाठी योग्य रस्ता तयार करून मिळावा अशी मागणी पुणे महानगरपालिका हडपसर क्षेत्रीय कार्यालयाचे सहाय्यक आयुक्त बाळासाहेब ढवळे पाटील यांच्याकडे नागरिकांच्या वतीनं उरुळी देवाची गावचे माजी सरपंच श्री तात्यासाहेब भाडाळे पाटील यांनी केली असून यावर सदर ठिकाणी पाहणी करून योग्य ती उपाययोजना करण्यासाठी प्रयत्न केले जातील असं आश्वासन पुणे महानगरपालिका हडपसर क्षेत्रीय कार्यालयाचे सहाय्यक आयुक्त बाळासाहेब ढवळे पाटील यांनी सांगितलं आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा.